हे बघा इथं बोंडे आहेत. तर कोणी कोणी खाल्लेलं आहे. एकदम निसर्गरम्य दृश्य. माझ्या मागे पाहू शकता. आता मी तर आल्याच्या नंतर मी अर्धा तास बसलोय आणि त्याच्यानंतर व्हिडिओ बनवला. एवढं शांत वाटलं मला.
हा दगड आपल्या जवळपासचा नाही, बांधकामाकरता आणलेला. पूर्वीच्या लोकांनी कुठून आणला, कसा आणला.
तर आतमध्ये आपण एंट्री करू. बांधकाम वगैरे आहे, दीपमाळा वगैरे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश टोले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे Gavranraya. तर आज आपण डोंगरावर आलोय आणि माझ्या मागे पाहू शकता हे लिडुंगाचं झाड आहे इथं. आणि त्याला जे बोंड असतात, जे रानातले लोक असतात त्यांना माहिती आहे की लाल बोंड असतात, त्याला दगडावर घासायचं, पुसायचं आणि जे बारीक काटे ते काढल्याच्या नंतर सोलून खायचं ते लाल बोंड. आता वेळेअभावी नाही करतायत. आणि माझ्या मागच्या साईडला गाय आहेत, गाया चरते, ते वासरू पण आलंय बघा. म्हणजे रान जनावरांना म्हणजे ही जनावर एकदम मुख्य असतात. बरं, सांगायचा मुद्दा हा की आपण आज आलोय तुळापूरमध्ये. तुळापूरमधील खंडोबा श्री जेजू Khandoba Mandir इथले आज शूट घेतोय. तर त्याची शूट दाखवणार आहे मी तुम्हाला. त्याच्या अगोदरचा हा एरिया पहा, किती मस्त आणि शांत वातावरण आहे. कधी जर तुम्ही व्हिजिट करायला आले छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर तर ग्रामपंचायत पासून आतमध्ये बावडी रोडला एक Khandoba Mandir आहे. माझ्या मागच्या साईडला तुम्ही त्या साईडला पाहत असाल तर तिथं जाणार आहे आपण. तर चला तर पाहू. नो डोंगरात आलं ना अशा काही गोष्टी बघायला भेटतात. लिडूंग माहित असन याला बोंडे येते हे लाल कलरचे असले. हे बघा इथं बोंडे आहेत. तर कोणी कोणी खाल्लेलं आहे. तर मित्रांनो आपण आलोय एकदम खंडोबा मंदिराच्या पायथ्याला आणि या साईडला पाहू शकता. इकडून तुम्ही तुळापूर मार्गे जर आला ग्रामपंचायत रोडने बावडी साईडला तर हा रोड आहे आणि त्या रोडच्या डाव्या साईडला उजव्या साईडला तुम्हाला लगेच वर माळावर खंडोबाचं मंदिर दिसेल. तर मी आज तिथली शूट दाखवणार आहे. समोर कसं विहंगमय दृश्य आहे आणि एकदम मस्त शांत वातावरणात आहे मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता वर पायऱ्या आहेत. आता पायऱ्यांवरून आपण वर जाणार आहे आणि चला आपण कंटिन्यू करू.
जुन्या टायमिंगला इथं भंडार वगैरे कासव जी पावलं आहेत ती आहे तिथं. आणि त्याच्यानंतर हा तिथं कासव होतं, सॉरी पावलं होते आणि इथं कासव. कुठं पण जा मित्रांनो, खंडोबाच्या मंदिरावर असे दगडी कोरीव कासव असतात. आणि ही दगडी कमान, इथून वर आल्याच्या नंतर पायऱ्या आहेत. आणि त्यातले त्यात आम्ही जेव्हा ह्याला काय म्हणतात, सॉरी, अकॅडमीत प्रॅक्टिसला असायचो, थाईचा व्यायाम इथं करायचो. खालून वर 10 वेळा आणि वरून खाली असं 10 ते 20 वेळा आम्हाला सर हे करायचे. आता इथं चिंचाची झाडं वगैरे आहेत या साईडला. एकदम मस्त वातावरण, निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहत असाल. आणि मगाशी मी या झाडांच्या आसपास होतो, नारळांच्या झाडात, तिथून मी तुम्हाला तो बोंडाचा व्हिडिओ शूट केला. आणि ह्या साईडला वाघोली बावडी हा एरिया येतो. तर चला आपण वर जाऊ. आणि किती म्हणजे शिल्प वस्तू आता हे दगडात आलेलं, त्याला काय म्हणतात मला कमेंट करून सांगा मित्रांनो. हे दगडात आलंय मला पण नाही माहिती. आणि इथं बघा किती चिंच आहेत मित्रांनो, नक्की या खायला. आता तुम्हाला जवळून दाखवतो, जरा दम लागलाय. चिंचाचे गडच गड आहेत, तुम्हाला जवळून झूम करून दाखवतो वाटलंच तर. हे पहा, चिंचेला खूप चिंच आहेत. इथं पण अनेक मूर्त्या घडून ठेवलेल्या आहेत. तिथं दीपमाळ, दिवा वगैरे लावल्याचं ठिकाण. आणि इथून आता वर जाणार आहे आपण, तर थोडे विश्रांती घेत. मस्त असं वातावरण आहे बघा. दुसरी दीपमाळ म्हणजे पायरी, आणि त्याच्या खाली एवढं अंतर चालत आलोय आपण मित्रांनो. मित्रांनो आपण जसं जसं वर चाललोय ना तशी डोंगरावरून पाहण्याची एक्साइटमेंट अजून वाढत चालली आहे, कारण खालून दृश्य वेगळं होतं आणि वर आल्याच्या नंतर एवढं भारी वाटतंय ना, एवढंच की फक्त यात्रेपुरतं मर्यादित राहिलं हे मंदिर. थोडं गावाच्या इकडं तुळापूर गाव, इकडं नागरमल वस्ती आणि ह्या साईडला बावडी गाव आहे. तर मला वाटतं 3-4 गावांच्या शिवाच्या आसपास असणार आहे मंदिर, आणि गावाच्या बाहेर असल्यामुळे जास्त लक्ष नाहीये. पण यात्रेत वगैरे एक नंबर कार्यक्रम असतो. मी नेक्स्ट व्हिडिओ यात्रेचा व्हिडिओ टाकन. आणि तेवढं भारी आहे की गावाच्या बाहेर असल्यामुळं गर्दी नाही, काय नाही, कचरा नाहीये. जेवढं आहे तेवढं फक्त निसर्गाने वेढलेलं मंदिर आहे. तर आता ह्या साईडला पाहू शकता किती निसर्गरम्य दृश्य आहे या साईडला पण, म्हणजे एकदम टेहाळणीचा बुरुज असल्यासारखं आहे. आणि माझ्या मागे पाहू शकता की इथं श्री नागरमल देव खंडोबा देवस्थान श्री क्षेत्र तुळापूर, हरिभक्त परायण कैलासवासी ताराबाई किसनराव बाबूराव शिवले यांच्या ह्याच्या नंतर म्हणजे त्यांनी हा बोर्ड वगैरे लावला असेल. तर आता ही जुनी इमारत आहे, पाहू शकता तुम्ही बांधकाम वगैरे कसं आहे. तर आपण जवळून पाहू, चला. मला वाटते तटबंदी असणार आहे पहिल्या काळात, आणि त्याच्यानंतर या साईडला संपूर्ण तटबंदी बांधलेली दिसतीये जिकडं पाहाल तिकडं. आणि खालचं दृश्य तर मस्तच आहे. इकडं प्लॉटिंग वगैरे पडायला लागली आता, एकदम मस्त वातावरणात. आणि आपण इथून खालून चालत आलो, त्या मंदिरापासून चालत आलोय आपण, त्याच्यावरून इथपर्यंत चालत आलो आपण, नाही का. तर आतमध्ये आपण एंट्री करू. तर पाण्याची टाकी वगैरे या साईडला, आणि वर जास्त मोठं बांधकाम वगैरे आहे, दीपमाळ वगैरे. मित्रांनो, समोर नदी आहे आणि इथून पाहू शकता किती मस्त वातावरण आणि व्ह्यूज पाहायला मिळतो आपल्याला. एकदम मस्त आणि शांत वातावरण म्हणजे नागरमलनाथाचं मंदिर.
या मंदिराचे एक महत्वाची कहाणी आहे की एक फुले म्हणून नावाचा माणूस होता, त्यांच्या गाया चुकल्या होत्या. तर ते पाहत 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 या तुळापूर गावामध्ये या मंदिराच्या इथे त्यांना काही माहित नाही, पण येऊन थांबले. त्यांना बस दमल्यामुळं निद्रा लागली, झोप लागली आणि त्याच्यानंतर देवाने त्यांना एक साक्षात्कार दिला की बुवा बाळा, तू या ठिकाणी येऊन झोपला, कारण काय? तर ते स्वप्नामध्येच त्यांनी सांगितलं की बुवा माझ्या गाया तुटलेल्या आहेत, त्याच्याकरता मी आज 4 दिवस झाले पाहतोय, पण मला काय गाया सापडत नाही. मग देवाने सांगितलं, जा बाळा इथं पाठीमाग नदीच्या कडेला तुझ्या गाया चरतात म्हणून. आणि तो माणूस पाहायला गेल्याच्या नंतर खरोखर त्यांच्या गाया सापडल्या. आणि मग त्यांनी देवाला 25 एकर जमीन दान केली की देवा माझ्यातर्फे की जे पुन्हा पुन्हाची पाकळी म्हणून 25 एकर जमीनच्या नावाने मी दान करत आहे. तर असा चमत्कार झाला. तर बऱ्याच लोकांना चमत्कार झालेला आहे, तसा आम्हाला बी थोडाफार झालेला आहे. आणि ही परत पुरातकालीन मंदिर आहे. तर आता ही पूर्वीची एक कहाणी आहे आमच्या शिंदे परिवाराची.
कंपनीला जो मान आहे त्याची कहाणी
सांगतो.
की बुवा ते रोज सकाळी पहाटे उठून जेजुरीला जायचे आणि जेजुरीला खंडोबाचं दर्शन घेऊन परत दारागडाला घरी यायचे, असा त्यांचा कायमचा नियम होता. आणि मग ते नियम करता करता देवच त्याच्या स्वप्नात आले आणि देवाने सांगितले की फक्त तू माग बघायचं नाही. त्याच्यामुळे त्यांनी त्याला विश्वास नसल्यामुळं त्यांनी थोडं जवळजवळ मागे बघितलं आणि मागे बघितल्यामुळं हे इथे येऊन नागरमालावर त्यांचं स्थान आलं. मग ते स्थान आल्यामुळं आम्हाला त्याचा मान आहे आतापर्यंत शिंदे कंपनीला.
आता ह्या लाल दगडाची माहिती तसं तर आम्हाला बी काय सांगता येणार नाही, परंतु हा दगड आपल्या जवळपासचा नाही, बांधकामाकरता आणलेला, पूर्वीच्या लोकांनी कुठून आणला, कसा आणला, परंतु त्याची तटबंदी अजून एकदम चांगली आहे.
ही जी माग बांधलेली ती त्याचीच तटबंदी आहे का?
ते जुनी
हा, ही त्याची तटबंदी
हा हा,
पुराणे, म्हणजे ब्रिटिश काळाचे पुराणे,
पुराणी,
बरोबर.
पेशवेकालीन पेशवेकालीन आहे.
पेशवेकालीन.
आणि आता तसं काय आम्ही तर आताचेच आहे, पण पूर्वी कवा झाले ते आम्हाला काय सांगता येत नाही, पण अजून व्यवस्थित मजबूत आहे. तशी तटबंदी आता परत कोणालाही करता येणार नाही. जे आता या कमानी वगैरे झाल्यात नवीन, या सिमेंटामध्ये झालेल्या आहेत. दोन कमानी झाल्यात त्या सिमेंटामध्ये झालेल्या आहेत.
माझ्या मागे पाहू शकता. आता मी तर आल्याच्या नंतर मी अर्धा तास बसलोय आणि त्याच्यानंतर व्हिडिओ बनवला. एवढं शांत वाटलं मला की म्हणलं आपण कॅमेऱ्याच्या मागे पण आपण एन्जॉय घेतला पाहिजे मित्रांनो. तर माझ्या मागे पाहू शकता नदी आहे, तुम्हाला दिसत असेल. तर एवढं निसर्गरम्य दृश्य आहे. तर आता तुम्ही जर पाहिलं तर या साईडला ही नदी आलेली आहे, इंद्रायणी नदी. आणि तुळापूरमध्ये भीमा बामा म्हणजे एकत्र होऊन ही म्हणजे आपल्या आळंदी मार्गे आलेली नदी आहे. आणि ह्या साईडला तुम्हाला दिसत असेल, हे समोरून दाखवतो मी तुम्हाला इकडं. या साईडला वाघोली आहे, या साईडला वडगाव वगैरे म्हणजे लोहगाव एरिया. आणि या साईडला हे समोर जे बिल्डिंग दिसत आहेत तुम्हाला जवळून दाखवतो.
नारळ फोडण्यासाठी बनवलेलं दगड, परत कंटा, परत तुळस आणि त्याच्यानंतर देवांचा गाभारा. हे मंदिर किती मस्त असं आणि दगडामध्ये बांधलेलं मंदिर आहे. आता आतमध्ये जातोय आपण, तुम्हाला दाखवतो. ढोल वगैरे, नगारा आहे, ढोल आहे. आणि हे पहा दगडी दीपमाळेचा उरवा आणि समोर खंडोबा देवाचं मंदिर, गाभारा, समोर खंडोबा महाराजांचं मंदिर आणि एकदम शांत वातावरण. वरच्या साईडला पाहू शकता तुम्ही, दगडी बांधकाम आहे, फॅन वगैरे, परत 24 तास चालणारा दिवा आणि छोटासा गाभारा आहे पण मस्त वाटते पहा. जो लाकडी कोटमा आहे इथं देवाचा भंडारा ठेवण्यासाठी, तर आपण थोडा भंडारा लावू देवाचा, देवाला पण वाहू. वगैरे, पालखी, छबिन्याच्या वस्तू आणि सगळ्यात महत्वाचं हा जो गाभारा आहे एकदम दगडी ह्याच्यात जो दगडी मैरप मंडप असतो त्याच्यात बांधलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बाहेरचं दृश्य आहे परत आणि कॅमेरा सिस्टीम वगैरे. जुनी तटबंदी बांधलेली आहे मित्रांनो हे पण. आणि इकडं नदीचा वेढा जसा नेकलेस पॉइंट गेलाय. आणि कडचं दृश्य पहा तुम्ही किती म्हणजे उंचावर आहे बांधकाम आणि असं पाहायला पण नशीब लागतं मित्रांनो. एकदा कधी पण व्हिजिट करा. तर सांगण्याचं तात्पर्य हेच की मित्रांनो, आपण बाहेर तर फिरायला जातोच, पण आपल्या जवळच्या ठिकाणी पण फिरत जा. आणि फर्स्ट टाइम मी नाही का एवढ्या उंचावरून एवढं मस्त वातावरण पाहतोय. मी रायगड चढलो, भुलेश्वरला गेलो, मी भुलेश्वरचा पण व्हिडिओ टाकणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणचं एक नैसर्गिक संस्कृती जी असते, निसर्गाने वेढलेलं गाव वगैरे, हिरवा पट्टा आहे, नदीमुळं किती हिरवा पट्टा झालाय बघा. आणि एकदम मस्त वातावरण, असं वाटतं की पक्षासारखं उंच भरारी मारावी आणि सगळा निसर्ग पाहून घ्यावा एकदा. जर मला पुढच्या जन्मात जर योग आला तर मी पक्षी होण्याचं सुख घेईल की बाबा एवढं, आणि कुठं पण जाता येईल, मनसोक्त जागता येईल वगैरे, पाहता येईल.
लय भारी वाटतंय मला, कारण माझ्या मागच्या साईडने तुम्ही व्ह्यू पहा. आता हे माझा चेहरा आहे, माझ्या मागच्या साईडने इकडं पहा की किती मस्त वातावरण वाटतंय. आणि इथं पाहायलाच एवढं मस्त वाटतंय ना की तासन तास इथं ध्यान मुद्रेत बसावा असं वाटतं. हा डोंगर वेढलेला, इथं मंदिर वगैरे, हे एक मंदिर आहे आणि इकडं खंडोबाचं मंदिर आहे. इकडं पण मस्त वातावरण आहे. आणि या मला वाटतंय की या साईडने डोंगरावर वर येण्यासाठी डायरेक्ट म्हणजे ह्याच्यावर जागा आहे. तर हे पहिल्या काळातलं बांधकाम असणार आहे इथून असं चौकोनी. आता हे पडलेलं दिसतंय इथं खाली. माझ्या मते ही जी तटबंदी आहे ह्याच्या बाजूची, ती अशी संपूर्ण तटबंदी या प्रकारची आहे. आणि इकडून एंट्रीला जागा होती नाही का, इकडून एक एंट्रीला जागा असणार आहे आणि पलीकडच्या साईडनी पण तटबंदी. तेच माहिती आहे आता या साईडला पण. आणि अनेक जण येतात इकडं पण. आता हे हा दरवाजा बंद केलाय माझ्या मते. आणि पवळ वगैरे मस्त बांधकाम आहे. आता मी इकडून दाखवतो, थोडा अडचण आहे बरं का मित्रांनो, पायात नाही काय. आणि ही तटबंदी अशा प्रकारची असणार आहे. पहिली श्री गणेशाची मूर्ती आहे, परत फुलं आहेत दगडी डिझाईन मैरप मध्ये. आणि इथं मेन एंट्री इथूनच असणार आहे माझ्या मते तरी, कारण या साईडला पण किती मस्त वातावरण आहे. इकडून असं येण्याची पायऱ्या वगैरे इकडून असणार आहेत, नाही तर मागची साईड असणे असं काहीतरी असेल. आणि हा मंदिराचा परिसर सर्व. तर मित्रांनो आपण वर गडावर जाऊन आलो, म्हणजे गडच म्हणायला लागेल कारण एवढं पायऱ्या वगैरे आहेत तर. आणि त्यातली त्यात मी सर्व तुम्हाला जेवढं होतं तेवढं सिनेमॅटिक सीन वगैरे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. थोडीफार माहिती भेटली आपल्याला नशिबाने. मला हा प्रश्न पडला होता की मी तर तुम्हाला नैसर्गिक दृष्ट्या व्हिडिओ दाखवन, पण ह्या मंदिराची जी जुनी परंपरा आहे, परत मानपान वगैरे काय प्रत्येक मंदिराचं किंवा ठिकाणाचं ऐतिहासिक वस्तूचं एक कथा असते, वंश परंपरागत चालत आलेली असते किंवा दंतकथा असते, त्यातलं काही ना काहीतरी भेटावं ही अपेक्षा होती आणि ती माझी पूर्ण झाली सगळ्यात महत्वाचं. आणि मी तुम्हाला सर्व माहिती दाखवण्याचा प्रयत्न केलाय. जर काही माहिती राहिली असेल तर ती मला कमेंट करून सांगा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती पण घेण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यात महत्वाचं, मी दिवाळी झाल्यानंतरचा आपला हा पहिला व्हिडिओ असेल आणि अनेक व्हिडिओ येतीलच तुम्हाला नंतर पण, तर मी बाकीचे पण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला. आणि मी तुम्हाला जेवढं होतं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला, तर एन्जॉय करा आणि मला कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा झालाय. तर धन्यवाद.